नमस्कार. हृदयरोग किती प्रकारचे असतात? जाणून घ्या सविस्तर. हृदयरोग म्हणजे फक्त हार्ट अटॅक नाही, हृदयरोगांचे अनेक प्रकार असतात. चला जाणून घेऊया हृदयरोगाचे मुख्य आठ प्रकार. एक, coronary artery disease, C A D, हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा. दोन, हार्ट अटॅक किंवा मायोकार्डियल इन्फार्क्शन, रक्तपुरवठा बंद होऊन हृदयाच्या पेशींना नुकसान. तीन, हृदय पंप करण्याची ताकद कमी होणे. चार, हृदयाच्या झडपांचा रोग, म्हणजे झडप योग्य रीतीने उघडत किंवा बंद होत नाही. पाच, अरिदमिया, म्हणजे हृदयाचे ठोके अनियमित होणे. सहा, कार्डिओमायोपॅथी, म्हणजे हृदयाचे स्नायू कमकुवत होणे. सात, जन्मजात हृदयरोग, म्हणजे जन्मतःच हृदयात दोष. आठ, पेरिकार्डायटिस, म्हणजे हृदयाच्या भोवतीच्या झिल्लीला सूज येणे. हृदयाचे आरोग्य चांगले ठेवायचं असेल तर वेळेवर तपासणी, योग्य आहार आणि तणावमुक्त जीवनशैली ठेवा. अशाच आरोग्य माहितीसाठी फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा. तुमचं हृदय मजबूत ठेवा, कारण हृदय नीट तर शरीर फिट.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.